तर आता बनवायचे आहेत बाजरीच्या भाकरी आणि ते आहे चुलीवरती, कारण मित्रांनो आज बायको गेलेली आहे माहेरा, तर त्यामुळे मला आज स्वयंपाक करायची वेळ आलेली आहे. तर पहा येथे चुलीवरतीच आज मी बाजरीच्या भाकरी बनवणार आहे आणि तवा पण ठेवलेला आहे आणि तिकडे बनवून ठेवलेलं आहे वरण. तर हे मित्रांनो मी मुगाचे वरण बनवलेले आहे आणि आता येथे बनवायचे आहेत बाजरीच्या भाकरी. तर पहा मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मला बाजरीच्या भाकरी जमत्यात का नाही तर मी आता करून पाहणार आहे. तर तुम्ही पण हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर येथे घेतलेलं आहे बाजरीचं पीठ आणि पहा येथे परातीमध्येच बाजरीच्या भाकरी आता मी बनवणार आहे. तर चला मी आता लगेच भाकरी बनवायला सुरुवात करीत आहे. तर ही घेतलेली आहे मुगाची डाळ. तर आता ही डाळ मी धुवून घेणार आहे, कारण मित्रांनो या डाळीला काही पावडर चोळलेली असते, त्यामुळे ही डाळ मी धुवून घेत आहे. आता पाण्याला आलेले आहे उकळी आणि आता डाळ मी शिजायला घालत आहे पातेल्यामध्ये. तर आता झाला आहे बराच वेळ आणि आता पहा डाळ शिजलेली आहे. तर आपल्याला आता या डाळीला फोडणी द्यायची आहे. तर आता दुसऱ्या भांड्यामध्ये ही सगळी डाळ काढून घेऊ. तर आता आधी काय करू, पातेल्यामध्ये तेल टाकलं आहे आणि आता लसूण आणि हिरवी मिरची थोडा वेळ तळून घेऊ. तर आता घालू हळद पावडर करून ठेवलेली आहे ती यामध्ये टाकून घेऊ आणि आता यामध्ये घालू जाड मीठ. आपलं आता वरण तर तयार झालेलं आहे आणि आता उतरून ठेवू. तर आता आधी काय करतो, पीठ मळून घेतो, पाहू जमत्यात का नाही मला ते. तर पीठ चाळून घेऊ. तर पहा आता पीठ तर मळून झालंय. तर पहा आता मी भाकर बनवण्याचे ते प्रयत्न करतो, जमली तर जमली, नाहीतर मग घालू भात. पाहू आपण आता जमते का नाही ते. तर आता थोडंसं खाली पीठ टाकतो, म्हणजे कशी भाकर चिकटणार नाही खाली परातीला. तर आता थोडंसं पीठ टाकलं. आता पाहतो बनवून मी, भाकर जमली तर, नाहीतर मग भात घालावा लागेल. पाहतो मित्रांनो प्रयत्न करून मी. थोडी थोडी जमते वाटतं बरं का.
तर कशी तरी मी आता भाकर बनवली, बरीच मोठी बनवलेली आहे. तर आता मी तव्यावरती टाकणार आहे. तर पाहू आता उचलता येते का नाही ते, उचलण्याचा प्रयत्न तर करू. तर एका बाजूने ते उचलून पाहतो हळूहळू, आपल्याला काय एवढी सवय नाही. आता एका बाजूनं भाजली असेल तर आता एका बाजूनं पाणी चोळतो. हे पाणी एकदम सारखं चोळून घ्यावं लागतं आपल्याला, पण आता मला काय एवढं खास जमत नाही. तर पहा आता भाजली आहे भाकर. तर आता मी येथे तर आता पुन्हा येथे जाळावरती भाजायचे आहे. म्हणजे मित्रांनो एकदम चवदार लागते अशा प्रकारे ही बाजरीची भाकर बनवल्यास आणि भाजल्यास. तर येथे आता आहाराला लावायचे आहे. तर आता ही बाजरीची भाकर येथे आहारावरती भाजून घेऊ आणि तोपर्यंत आता दुसरी पण बनवायची आहे. तर पहा येथे बनवायला सुरुवात केली. तर आता दुसरी पण आपण भाजायला टाकू. तर दुसरी पण बनवलेली आहे. तर याला मी आता थोडंसं खालून भाजल्यानंतर मग वरून पाणी चोळणार आहे तिला. तर पहा अशा प्रकारे ह्या भाकरी मी चुलीवरती बनवलेले आहेत. तर कधीतरी मित्रांनो अशा मी भाकरी बनवत असतो. तर मित्रांनो कुठलीही गोष्ट आपण शिकली तर कधीतरी त्याचा उपयोग हा नक्कीच होतो. बायको माहेरी गेल्यामुळे मला आज भाकरी बनवायची वेळ आली आणि अशा प्रकारे या भाकरी मी चुलीवरतीच बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा आणि या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.